आपण सध्याला लाईव्ह चर्चेमध्ये आहे आणि लाईव्ह आपल्याबरोबर मी बोलत आहे. फक्त एकच काम करायचं, व्हिडिओ हा जो लाईव्ह जी चर्चा असणार आहे हे संपूर्ण आणि समज बघायचं. आज मी इथं जे आलेलं आहे तर ते खूप मोठा कारण आहे आणि त्या कारणामध्येच भरपूर अशा गोष्टी दडपलेल्या आहेत. बरेचसे असे आपले लोक जे आहेत त्यांना पुण्याच्या अगदी जवळ घर बांधायचे, जागा खरेदी करायचे आणि बजेट पण खूपच कमी आहे. तर मंडळी, तुम्ही विश्वास ठेवा, भरोसा ठेवा. मी तुम्हाला जे जे आज सांगणार आहे इथेच सांगणार आहे, पण त्यासाठी अजून एक सांगतो की तुम्ही नवीन आले असाल तर सबस्क्राईबचा बटन, बेल घंटी हे पण दाबत चला. आणि अजून एक प्रश्न आहे की तुम्ही माझे हे जे व्हिडिओ आहे हे कुठल्या शहरातून तुम्ही बघतात, कुठल्या गावातून, जिल्ह्यातून बघतात, बरोबर ना? आणि मी जे आहे पुणे एअरपोर्ट रोड येरवडा नागपूरचा, इथून तुमच्यासाठी बसून ऑफिसमध्ये बसून बोलत आहे. बरेचशा असे कॉल आम्हाला येत राहतात की सर आम्हाला कमीत कमी बजेटचे प्लॉट दाखवा, आम्हाला कमीत कमी बजेटची शेती दाखवा. अहो ताई दादा, एवढे सारे व्हिडिओ बनवलेले आहे, सगळे व्हिडिओ गॅलरीमध्ये मौजूद आहे. एक एक तंतोतंतोची माहिती त्या व्हिडिओमध्ये आपण दिलेली आहे. आता प्रॉब्लेम काय माहिती का, लोक बघत नाही, तर आपण काय करणार? आपण फोर्स तर करू शकत नाही ना. आणि ते व्हिडिओ बघण्याचे किंवा क्लिक करण्याचे पैसे पण लागत नाही. आणि एवढंच नाही की काही लोक असे आहेत की असे असे कमेंट टाकतात की फेक व्हिडिओ, फेक भाव, फेक रेट. मंडळी, जे चालू असतो तीच घडामोडी मी इथं सांगत असतो आपल्या चॅनलवरती. मी काय स्टेट एजंट ब्रोकर नाहीये, मला काही 2% लालच नाहीये की 2% कमिशन भेटलं पाहिजे. मी काय रेंटलच्या ह्याच्यामधला एजंट नाही आहे. अजून एक सांगतो मी, आम्ही इथं जे काम करतो ना, स्पेशली आपल्यासाठीच इथं येतो. भरपूर अशा पुण्याच्या जवळ ज्या प्रॉपर्ट्या उपलब्ध आहेत, जे प्लॉट उपलब्ध आहे, जी शेती आहे, तर ती शेती म्हणूनच आपण विकतो आणि जे प्लॉट आहे ते प्लॉट म्हणूनच आपण विकतो.
मंडळी, आपल्याला झोपडपट्टीमधून निघायला बरेचसे चान्स येतात, पण प्रॉब्लेम काय माहिती का, आपल्याला ते बघायचंच नाही. आता बघा, हे 4,30,000 वाले प्लॉट हायवे पासून फक्त 3 किलोमीटर आतमध्ये आणि पुण्यापासून पुणे रेल्वे स्टेशन पासून 35 किलोमीटर अंतरावर आहे. पण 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 आपल्याला जे आहे हे अंतर एवढे लांब वाटणार आहे की विचारू नका, कारण की आपल्याला झोपडपट्टीमधून निघायचंच नाहीये. हो मंडळी, मी पण सुद्धा झोपडपट्टीमध्ये आहे. आजूबाजूचा तुम्हाला आवाज कदाचित येत असाल तर माफ करा. मी जे आहे माझी रियालिटी तुमच्यासाठी ठेवतो, पण मी कशासाठी आहे, माझा ऑफिस इथं आहे. मी डायरेक्टली प्लॉटिंगमध्ये माझा ऑफिस उघडू शकत नाही, कारण की लोकांना सोयीस्कर पडतो. पण मी सुद्धा राहायला जाणार आहे तिथं, माझा ऑफिस हायवेवरतीच येणार आहे बिलकुल. आणि बघायला गेलं हे इथं आमचं ऑफिस जे आहे ना, लहानपणापासून इथंच आपण राहिला आहे आणि हे जी बिल्डिंग आहे ह्याच्यामध्येच आपलं ऑफिस ठेवलेलं आहे. मंडळी, बघायला गेलं हे जे 4,30,000 वाले जे प्लॉट आहे ना, ह्याच्यामध्ये 18 फुटी रस्ता दिलेला आहे. प्रत्येक प्लॉटला जे आहे बोरवेल पाण्याचे नळाचे कनेक्शन दिलेले आहे आणि प्लॉटमध्ये लाईटीचे खांब सुद्धा आहे. आणि प्लॉट जे आहे बघा, फक्त आपल्याला बघा 4,30,000 दिसतात इथं, पण इथं जे आहे 1,30,000 रुपये आपल्याला डाऊन पेमेंट आहे. आता जे 30,000 जे आहे तर हे रजिस्ट्रेशनचे पैसे लावलेले आहे. जे लोक बोलतात ना की ही जागा खरेदी खत होऊ शकत नाही वगैरे वगैरे, तर त्या लोकांना मी सांगू इच्छितो की ही जागा जी आहे ती सामूहिक खरेदी खत होणार आहे. अहो 11 लोकांमध्ये ह्याचा खरेदी खत 7/12 बनणार आहे. आता बरेचसे लोक हे पण बोलतात की ही सामूहिक जे असतात हे शेतीना विकास झोनचा हा प्लॉट जो आहे हे विकू शकत नाही. हो, विकू शकत नाही, पण ही जागा जी आहे नंतर आर झोन मध्ये कन्वर्ट होणार आहे आणि आर झोनचा प्लॉट जो आहे आपण 100% विकू शकतो. वाटलंच तर आपले जे जवळचे वकील असणार आहे त्यांना विचारा की आर झोनचा प्लॉट आम्ही विकू शकतो का नाही. ते स्वतः म्हणणार की हो विकू शकतो. ह्याच्यामध्ये खोटं वाटण्यासारखं नाहीये. मंडळी, बरेचसे मुंबईचे लोक पण आमचे व्हिडिओ बघतात, त्यांचा पण मी आभारी आहे, धन्यवाद करतो. आणि त्या लोकांनी पण खूप प्रतिसाद दिलेला आहे. भरपूर त्या लोकांचे पण कॉल्स येतात, ते लोक पण बोलत असतात.
की आम्ही येणार, तर तुम्ही केव्हा येणार ताई दादा? तुम्ही लवकरात लवकर या, कारण की हे प्लॉट जे आहे ना 4 लाख 30 वाले, हे खूपच कमी म्हणजे सेल आउट झालेलं आहे. दुसरे प्लॉट चालू करणार आहे, त्याचा रेट काय असणार आहे काय नसणार आहे ते पुढंच आपल्याला कळणारच आहे. पण आज सध्याला आपण बघायला गेलं आपल्या या चॅनलच्या मदतीने तुमच्यापर्यंत अजून एक प्रॉपर्टी आहे, मी तुम्हाला सांगणार आहे की शेती सुद्धा आलेली आहे, डायरेक्टली शेती आहे. आणि शेतीचा भाव जो आहे ना 1 लाख रुपये प्रति गुंठ्याचा शेतीचा भाव आहे. तुम्हाला ही शेती पाहिजे असेल किंवा तुम्हाला व्हिजिट करायची असेल ही शेती 1 लाख रुपये प्रति गुंठ्याची, तर ही पण पुण्याच्या अगदी जवळ आहे. एका दिवसामध्ये अपडाऊन होऊ शकतो माणूस, म्हणजे जाऊ शकतो येऊ शकतो. जे काही आपल्याला करायचं त्या शेतीमध्ये ते सगळं आपण करू शकतो तिथं. आणि ह्या शेतीला आपण बघायला गेलं तर ही बागायत शेती आहे. सध्याला त्या शेतीमध्ये ऊस लावलेला आहे. आणि हे जे बरेचसे व्हिडिओ आपण बनवलेले, पण लोकांना असं वाटतं की ही 1 लाख रुपयांनी एकच असणार का? नाही मंडळी, या साईडला आपल्याकडं भरपूर जमिनी आहे विकायला आणि ते शेती म्हणूनच आपण विकणार आहे. त्याला प्लॉटिंग म्हणून आपण बोलू शकत नाही किंवा प्लॉटिंग म्हणून विकू शकत नाही आपण, कारण की आपल्याला जे बोललं गेलं, जे पेपर आपल्याकडं आहे त्याच पेपराबद्दल आपण सांगत असतो. आता ही 1 लाख रुपये गुंठा शेती आहे, पण इथं थेट 10 गुंठेचा खरेदी खत होणार आहे आणि 10 गुंठ्याचा जो खरेदी खत असणार आहे त्याला 1 लाख रुपये वरती द्यायला लागणार आहे. आता 1 लाख रुपये गुंठ्याने 10 लाख होतात आणि 1 लाख रुपये वरती तर 11 लाख होतात. आणि ही शेती जी आहे ही पुणे सोलापूर रोडला आहे, केडगाव चौफुला. वाटलं तर चेक करून घ्या मॅपमध्ये. तर ह्याचा बघा, हे केडगाव चौफुला जे आहे किती 60 किलोमीटर आहे, टोटल 60 किलोमीटर आहे. आणि जवळच गावामध्ये एक 7 किलोमीटर आपल्याला जायला लागणार आहे. जोडून घ्या किती किलोमीटर होतो. पण इथं आपल्याला ह्या शेतीकडे जायचं असेल, बघा हे शेती बघायला जायचं असेल, व्हिजिट करायचं असेल तर माझा नंबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तुम्ही मला संपर्क करू शकता, बरोबर ना? मला तुम्ही डायरेक्टली संपर्क करू शकतात. आणि जे असणार आहे बघा, जे संपर्क असणार आहे तर व्हॉट्सअपला करा मला कॉल. लागला उचलला, नाही उचलला तर लोक बोलतात की कॉल उचलत नाही. आणि मंडळी अजून एक आहे की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलत असतो की आपण इस्टेट एजंट ब्रोकर नाहीये, तर त्यासाठी ही शेतीला बघण्यासाठी एक 3000 रुपयाचा चार्जेस लागणार आहे. बघा 3000 रुपयाचा चार्जेस तुम्हाला भरायला लागणार आहे. 3000 तुम्ही दिले तर काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला तिथं जाऊन ती सगळी शेती दाखवणार. पण तुम्ही म्हणतात की आमची गाडी आहे, आमची गाडीमध्ये बसून चला, तर मला आपला जो ऑफिस आहे पुणे एअरपोर्ट रोड नागपूरचा, इथून पिकअप करा, तर काही एक रुपया द्यायची गरज नाही आहे. ओके, मला पिकअप ड्रॉप तुम्ही प्लीज करा, माझ्याबरोबर शाहिद पण असतो, दोन व्यक्तीला तुम्ही पिकअप ड्रॉप करा, तर आम्ही दोघं येणार. ती समधी शेती जी असणार आहे वेगवेगळी शेती, एक शेती नाही आहे. ओके, तर ती शेती बघा. तुम्हाला असं वाटत असेल की आत्ता आपल्याला ह्याचा टोकन द्यायचं, तर तुम्हाला जे वाटतं की 10 ते 10 देऊ आपण, 50 देऊ, 1 लाख देऊ, तर तुम्ही टोकन देऊन तुमच्या रजिस्ट्रेशनची डेट सांगा की आपण 15 दिवसामध्ये 20 दिवसामध्ये हे जर खरेदी खत करून घेऊ. ओके, आणि हा जो पेमेंट असणार आहे हे 1 लाख रुपये गुंठ्याच्या जागेचा म्हणजे शेतीचा, आणि ही डायरेक्टली 11 लाख रुपये हे कॅशमध्ये आपल्याला द्यायला लागणार आहे, सुलभ हप्त्यामध्ये नाहीये. मला असे बरेचसे कॉल पण आले की ही शेती आम्हाला सुलभ हप्त्यामध्ये द्या, त्याचा हप्ता तुम्ही सांगितलाच नाही किंवा तुम्ही त्याचा डाऊन पेमेंट सांगितलाच नाही की किती. अहो ताई दादा, ही शेती जी आहे ही सुलभ हप्त्याची नाहीये, हे कॅश पेमेंट असणार आहे. तुम्ही कॅश पेमेंट करा आणि ही शेती तुमच्या नावावरती करा आणि डायरेक्टली तुमचं जे काय असणार आहे मनामध्ये की आपल्याला हे व्यवसाय करायचं, ही असं असं शेतीमध्ये हे करायचं, भरपूर माणसाचे ड्रीम असतात, स्वप्न असतात, ते साकार करू शकतात. बरं, आणि जे 4,30,000 जे प्लॉटबद्दल बोललो त्याला पण विसरू नका. ते आज इन्व्हेस्टमेंट आहे, उद्या आपण डायरेक्टली त्याच्यावरती घर बांधू शकतो. कारण की एक वेळेस असं येणार की तिथं जागा सापडणार नाही आणि बरेचसे घरं वगैरे होणार आहे, बरोबर ना मंडळी. पुढचा एक व्हिडिओ येणार आहे 1 वाजेपर्यंत, तो पण व्हिडिओ पहा, त्याच्यामध्ये पण खूप चांगलं वर्णन केलेलं आहे दोन्ही जागेबद्दल. काही तर म्हणजे इथलं काही सुटलं असेल तर तिथं संपूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला मी सांगणारच आहे. ओके, मी कासिम शेख, जय महाराष्ट्र, जय जय पुणे.